त्यामध्ये एक खास प्रश्न विचारला म्हणजे खाजगीकरणाबद्दल तुमचं काय मत आहे? म्हटलं मला खाजगीकरणही पाहिजे, पण ते शरद पवारांसारखं नको. त्यांचं खाजगीकरण म्हणजे जिथे खाजवतील तिथून पैसे काढतात, असलं खाजगीकरण मला नको. देशाच्या हिताचं जे काही असेल, महाराष्ट्राच्या हिताचं जे काही असेल, लोकांच्या हिताचं जे काही असेल ते जरूर केलंच पाहिजे आणि आम्ही करणार.
महाराष्ट्राच्या इतिहासात काही व्यक्ती जन्माला येतात आणि काही व्यक्ती इतिहासाच्या पानात आपले नाव कोरतात. शब्द हातात तलवारीसारखे वापरणारा, भीतीला कधीच नम्र न झालेला आणि मराठी माणसाला तू कोण आहेस हे आठवण करून देणारा एकच आवाज होता, बाळासाहेब ठाकरे.
उनका बैठने का तरीका, जो पाइप पीते थे वो तो हमेशा उनका हाथ ना ऐसे रहता था जब बात भी करते थे वो, क्योंकि वो सिगार ऐसे पीते थे और स्पीच भी देते थे तो ऐसे ही देते थे.
किंवा त्या व्यक्तीला कसं मांडायचं हे माझ्यासमोर अनेकदा प्रश्न उभे राहतात. काका म्हणून मांडायचं, व्यंगचित्रकार बाळासाहेब ठाकरे म्हणून मांडायचं, हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे म्हणून मांडायचं. आणि त्यांच्यावरती बोलायचं म्हटलं तर मी तुम्हाला 100% सांगतो, मी आणि उद्धव आम्ही तुमच्याशी तासन तास बोलू शकतो.
हा व्हिडिओ कोणत्याही राजकीय अजेंड्यासाठी नाही. हा व्हिडिओ आहे जन्मशताब्दी वर्षात एका महान व्यक्तीला दिलेली आदरांजली. 23 जानेवारी 1926 पुण्यात बाळ केशव ठाकरे यांचा जन्म झाला. वडील प्रबोधनकार ठाकरे, समाजसुधारक, निर्भीड लेखक आणि विचारवंत. घरात एक शिकवण होती, अन्याय सहन करायचा नाही आणि भीती मुळी बाळगायचीच नाही. हक्क मागायचे नसतात तर हक्क हे मिळवायचे असतात. हा विचार बाळासाहेबांच्या रक्तात हा भिनलेला होता. राजकारणात येण्याच्या आधी बाळासाहेब होते एक कलाकार. सर जे जे स्कूल ऑफ आर्ट्समध्ये घडलेला, फ्री प्रेस जर्नलमध्ये व्यंगचित्रकार म्हणून काम करणारा. त्यांची चित्रही बोलकी होती, सत्ता, व्यवस्था आणि ढोंगांवर थेट प्रहार करणारी होती. 1960 साली सुरू झालेल्या मार्मिकमधून एक प्रश्न सातत्याने विचारला गेला, मुंबई घडवणारा मराठी माणूस निर्णय प्रक्रियेत मागे का आहे? हा प्रश्न पुढे एका चळवळीचा पाया ठरला. 19 जून 1966 शिवसेनेची स्थापना. शिवसेना म्हणजे फक्त राजकीय पक्ष नव्हता, ती होती मराठी माणसाच्या अस्मितेची, स्वाभिमानाची आणि हक्काची चळवळ. मराठी माणसासाठी मराठी माणसाने मराठी माणसाचे राज्य ही घोषणा लाखो लोकांच्या छातीत धग पेटवणारी होती. गिरणगावातील कामगार असो किंवा रस्त्यावरचा सामान्य मराठी माणूस असो, शिवसेनेत त्याला स्वतःचा आवाज दिसला आणि त्या आवाजाचा केंद्रबिंदू होते बाळासाहेब ठाकरे. ते शिवसेनेचे केवळ अध्यक्ष नव्हते, ते होते आधारस्तंभ. शिवसैनिकांसाठी तो नेता नव्हता, ते होते साहेब. बाळासाहेबांनी मराठी माणसाला ताट मान करून उभं राहायला शिकवलं.
नोकरीत, राजकारणात आणि समाजात. आम्ही कोणाची वाईट करत नाही, पण आमच्यावर वाईट झालं तर शांत बसत नाही, हा विचार मराठी माणसाच्या स्वभावात मिसळला. बाळासाहेब ठाकरे कधीच आमदार, मंत्री किंवा मुख्यमंत्री झाले नाही, पण महाराष्ट्र जाणतो सत्ता कुठे होती. 1995 ते 1991 शिवसेना भाजपा सरकारच्या काळात दिशा ठरवणारा आवाज बाळासाहेबांचाच होता. पदाशिवाय सत्ता चालवणे ही त्यांची खरी ताकद होती. ते वादग्रस्त होते कारण ते स्पष्ट होते. ते मवाळ नव्हते कारण ते प्रामाणिक होते. सगळ्यांना आवडणे हा त्यांचा उद्देश नव्हता. मराठी माणसांचा आवाज बनणे हे त्यांचे ध्येय होते. 17 नोव्हेंबर 2012 मुंबई थांबली. महाराष्ट्र स्तब्ध झाला. कोणताही आदेश नव्हता, ना कोणती हाक. तरी लाखो लोक रस्त्यावर उतरले, कारण ते नातं राजकारणाचं नव्हतं, ते नातं होतं विश्वासाचं. आज जन्मशताब्दी वर्षात बाळासाहेब आपल्यात नाही, पण त्यांनी दिलेला अभिमान, त्यांनी दिलेली ओळख आजही जिवंत आहे. बाळासाहेब ठाकरे ना देव होते ना परिपूर्ण, पण त्यांनी मराठी माणसाला डोके वर करून जगायला शिकवले. हीच त्यांना दिलेली खरी आदरांजली.